मेष रास. या आठवड्यात मेष राशीच्या जातकांसाठी आत्मविश्वास, धाडस आणि नेतृत्वगुण ह्या तिन्ही गोष्टी तुमची खरी ताकद ठरणार आहे. मंगळ तुमच्या राशीला बल देत असल्याने कार्यक्षेत्रात अनेक महत्त्वपूर्ण निर्णय तुम्ही एका झटक्यात घेऊ शकाल. त्याचे सकारात्मक परिणाम देखील तुम्हाला मिळतील. ऑफिसमधील स्पर्धा तीव्र राहील, पण तुम्ही निर्धाराने पुढे जाल. ज्या प्रकल्पावर बऱ्याच दिवसापासून काम सुरू आहे त्यात आता महत्त्वाचा टप्पा पूर्ण होण्याची ह्या आठवड्यात शक्यता आहे. नवीन व्यवसाय सुरू करू इच्छिणाऱ्यांना ह्या आठवड्यात आर्थिक नियोजन नीट करणं आवश्यक आहे. गुंतवणुकीत स्थैर्य दिसेल. वरिष्ठांचा जरूर सल्ला घ्या, त्याचा थेट तुमच्या व्यवसायात तुम्हाला नक्की फायदा होईल. गुरुच्या चतुर्थ दृष्टीयोगाचा तुमच्या धनभावावर पडत असल्याने पैसे येतील, पण खर्च देखील वाढणार आहेत. घर, वाहन किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तूंवर खर्च होऊ शकतो. एखादी जुनी थकबाकी मिळण्याची शक्यता आहे. मित्रांकडून घेतलेले कर्ज परत करण्यास हाच कालावधी योग्य आहे. शेअर मार्केटसाठी हा आठवडा सावध गुंतवणुकीचा आहे. शक्यतो शेअर मार्केटपासून दूर राहा किंवा शॉर्ट टर्म किंवा इंट्राडे ह्यापासून स्वतःला दूर ठेवा. लाँग टर्म गुंतवणूक करण्यापूर्वी गुंतवणूक सल्लागारांचा सल्ला जरूर घ्या. प्रेम व नातेसंबंधामध्ये जोडीदारासोबत संवाद वाढवणं आवश्यक आहे, अन्यथा गैरसमज होतील. अविवाहितांना नवीन ओळख आकर्षित करू शकते. लगेच भावनिक होऊ नका. कौटुंबिक वातावरण प्रसन्न राहील. घरात एखाद्या सणाची किंवा छोटेखानी गेट टुगेदरची तयारी सुरू होईल. आरोग्यदृष्ट्या रक्तदाब, थकवा, डोकेदुखी ह्या त्रासापासून मेष राशीच्या जातकांनी ह्या आठवड्यात योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे. सकाळी लवकर उठून व्यायाम किंवा योगसाधना केलीत तर दिवसभर तुम्हाला पूर्ण ऊर्जा मिळेल. मेष राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे लाल, शुभ अंक आहे नऊ, शुभवार आहे मंगळवार व मेष राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन हनुमान चालिसाचा एक पाठ करा. लाल रंगाचे वस्त्र धारण करा आणि ओम अम अंगारकाय नमः या मंत्राचा रोज अकरा वेळेला जप करा. वृषभ रास. वृषभ राशीसाठी हा आठवडा स्थैर्य, आत्मविश्वास आणि जबाबदारी घेण्याचा असून शुक्राचा अनुकूल दृष्टीमुळे तुम्हाला आनंददायी आणि समतोल निर्णय घेण्याची नवीन संधी मिळेल. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमचा शिस्तबद्ध आणि शांत स्वभाव इतरांना आकर्षित करेल. काही जुन्या अडचणी ह्या आठवड्यात मिटू शकतात. वरिष्ठांकडून कौतुकाची थाप मिळेल. व्यापाऱ्यांसाठी नवीन करार, नवीन ग्राहक किंवा नवीन ऑर्डर मिळण्याची शक्यता आहे. शेती, बांधकाम, सौंदर्य किंवा फॅशन क्षेत्रातील लोकांना या आठवड्यात विशेष लाभ संभवतात. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा चांगले धनयोग घेऊन येत असून शुक्र आणि गुरु यांच्या संयोगाने घरात सुखसमृद्धी नांदेल. अचानक आलेले उत्पन्न, बोनस किंवा जुने गुंतवणुकीचे फळ ह्या आठवड्यात मिळू शकते. मात्र मिळालेली रक्कम आपल्या वैयक्तिक गोष्टींवर खर्च करू नका, ती पुन्हा पुनर्गुंतवणूक करा. भावनिक खर्च टाळा. सोन्यात किंवा जमिनीत गुंतवणुकीचा विचार तुम्ही ह्या आठवड्यात करू शकता.
प्रेम नातेसंबंधामध्ये ह्या आठवड्यात स्थैर्यता येणार असून जोडीदाराच्या भावनांचा सन्मान करा. एकत्र केलेली गोष्ट, एकत्र केलेली कुठलीही छोटीशी सफर देखील तुमचं नातं घट्ट करू शकते. अविवाहितांना कार्यालय किंवा मित्रमंडळातून प्रेमप्रसंगाची सुरुवात होऊ शकते. आरोग्यदृष्ट्या वृषभ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात थोडासा जडपणा, पचनासंबंधी त्रास, गॅस किंवा ॲसिडिटी यासंबंधी त्रास संभवतो. पाण्याचे प्रमाण वाढवा. फुलांच्या सुगंधात वेळ घालवल्यास तुम्हाला मानसिक शांती या आठवड्यात मिळू शकते. वृषभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे पांढरा, शुभ अंक आहे सहा, शुभवार आहे शुक्रवार व वृषभ राशीसाठी या आठवड्याचा उपाय देवी लक्ष्मीची या शुक्रवारी पूजा करा व तिला पाच लाल गुलाबाची फुलं अर्पण करा. शक्य असल्यास रोज रात्री झोपताना दुधात केशर टाकून प्राशन करा. मिथुन रास. मिथुन राशीच्या जातकांना या आठवड्यात बुध तुमच्यावर कृपादृष्टी ठेवणार असून तुमचं विचारशक्तीचं साम्राज्य या आठवड्यात वाढणार आहे. संवाद कौशल्य तुमचं मुख्य शस्त्र ठरणार आहे. हा आठवडा शिकण्याचा, नवी दिशा शोधण्याचा आणि बुद्धिमत्तेने स्वतःचे यश स्वतःच मिळवण्याचा आहे. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने ऑफिसमध्ये काही नवीन बदल किंवा नवीन जबाबदारी मिळू शकते. लेखन, शिक्षण, मीडिया, कम्युनिकेशन आणि डिजिटल क्षेत्रातील लोकांना या आठवड्यात नवीन संधी मिळतील. व्यावसायिक भागीदारी स्पष्टता ठेवा. प्रवासातून लाभ होईल. आर्थिकदृष्ट्या ह्या आठवड्यात आर्थिक नियोजन नीट करणं गरजेचं आहे, अन्यथा इनबॅलन्स होऊ शकतो. पैसे हातात येतील पण स्थैर्य राखणं गरजेचं आहे, म्हणजे संयमाने खर्च करा. जोडोनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी ह्या संतांनी म्हटलेल्या उक्तीचा नक्की उपयोग ह्या आठवड्यात करून घ्या. नवीन कामात पैसे गुंतवताना योग्य ती काळजी घ्या. कुटुंबियांच्या मदतीने काही आर्थिक अडचणी दूर होतील. पैसे गुंतवणूक करताना त्यामधून तुम्हाला लाभ किती मिळणार आहे ह्यापेक्षा त्या पैशांची सुरक्षितता किती आहे हे तपासणे देखील आवश्यक आहे. प्रेम व्यक्त करण्यासाठी हा आठवडा उत्तम असून जुने गैरसमज दूर होण्याकरता संधी मिळेल. जोडीदारासोबत नवीन संवाद वाढवा. जर काही सांगायचं राहिलं असेल तर ह्या आठवड्यात ते बोलून टाका. कौटुंबिक संबंध अधिक घट्ट होतील. आरोग्यदृष्ट्या मिथुन राशीच्या जातकांना अतिविचार केल्यामुळे झोपेचा त्रास होऊ शकतो, म्हणजे निद्रानाश, त्यामुळे डोकं दुखू शकतं. त्यामुळे ध्यानधारणा करा, मोबाईलचा वापर कमी करा आणि हलका आहार घ्या. मिथुन राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे हिरवा, शुभ अंक आहे पाच, शुभवार आहे बुधवार व मिथुन राशीसाठी ह्या आठवड्याचा उपाय येत्या बुधवारी गणपती गजाननाला एकवीस दुर्वा अर्पण करा आणि ओम ब्राम ब्रीम ब्रोम सहा बुधाय नमः या मंत्राचा रोज चौदा वेळेला जप करा आणि शक्य असेल तेव्हा हिरवे कपडे परिधान करा.